आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
कुंभोजमध्ये 80 वर्षांनंतर बाजारपेठेचा ऐतिहासिक प्रश्न मार्गी. कुंभोज, तालुका हातकणंगले. कुंभोज गावातील तब्बल 80 वर्षांपासून प्रलंबित असलेला बाजारपेठेचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. ग्रामपंचायतीने घेतलेल्या विशेष ग्रामसभेत गट क्रमांक 1959 मधील 1 हेक्टर 20 आर शासकीय जमीन मुस्लिम समाजाला देण्याचा ठराव बहुमताने मंजूर करण्यात आला. परिणामी गट क्रमांक 1903 मधील बाजार भरवण्याचा वाद संपुष्टात येऊन गावात ऐतिहासिक निर्णय घडला आहे. या निर्णयामुळे बाजारपेठेचे स्वप्न पूर्ण झाले असून ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. विशेष ग्रामसभेत जवळपास 1.5 तास चर्चा झाली. ठरावाच्या समर्थनासोबतच विरोधाचाही सूर उमटला. काही ग्रामस्थांनी सदर जमीन मुस्लिम समाजाला देण्याचा विरोध नोंदवला, तर बहुसंख्य ग्रामस्थांनी गावाच्या एकीच्या दृष्टीने व सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी हा निर्णय योग्य असल्याचे मत मांडले. शेवटी बहुमताने ठराव मंजूर झाला. सभेसाठी 214हून अधिक ग्रामस्थ उपस्थित असल्याची माहिती ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत जाधव यांनी दिली. यावेळी सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच जयश्री महापुरे होत्या. काही दिवसांपूर्वी ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांनी गट क्रमांक 1903 मध्ये बाजार भरवण्याच्या मागणीसाठी तब्बल 5 दिवस आमरण उपोषण केले होते. त्यांच्या या आंदोलनामुळेच ग्रामपंचायत, प्रशासकीय अधिकारी, गट नेते आणि मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांची संयुक्त बैठक झाली. त्यातून गट क्रमांक 1959 मधील जागा मुस्लिम समाजाला देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानंतर 1903 मधील बाजारपेठेचा प्रश्न सुटला आणि ग्रामस्थांची दीर्घकाळची मागणी पूर्ण झाली. परिणामी उपोषणाला यश मिळाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. ग्रामसभेत काही ग्रामस्थांनी ठरावाला विरोध दर्शवत गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. मात्र गावाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने व सामाजिक एकात्मतेसाठी निर्णय होणे गरजेचे असल्याने बहुमताने ठराव संमत करण्यात आला. त्यामुळे सभेतील तणाव शमला आणि सर्व समाजातील नागरिकांचा सहभाग असलेला हा ऐतिहासिक निर्णय नोंदवला गेला. यावेळी उपसरपंच आप्पासाहेब पाटील, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब चौगुले, गट नेते किरण माळी, प्रकाश पाटील, किरण नामे, बाळासाहेब ढोणे, रावसाहेब तोरसकर तसेच आजी माजी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. 80 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर बाजारपेठेचा प्रश्न सुटल्याने गावात आनंदाचे वातावरण आहे.
ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गट क्रमांक 1903 मधील बाजारपेठ विकसित झाल्यास गावाला मोठ्या प्रमाणावर महसूल मिळणार असून व्यापारिक संधी वाढतील. त्यामुळे कुंभोज गाव राज्यातील एक महत्त्वाची व ऐतिहासिक बाजारपेठ म्हणून उदयास येईल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. या निर्णयासाठी ग्रामपंचायतीच्या पुढाकाराबरोबरच ग्रामस्थांच्या एकजुटीचे मोठे योगदान असल्याचे मतही व्यक्त करण्यात आले. हातकणंगले पोलिसांनी या संपूर्ण ग्रामसभेदरम्यान कडक बंदोबस्त ठेवून शिस्त राखली. KB news, Hatkanangale, प्रतिनिधी सचिन लोंढे.